बाळासाहेब ठाकरेंच्या एका फोनवर शाहरुख खान लढायला लागले. गोष्ट सुरू होते 11 जानेवारी 1972 मध्ये. निर्देशक फिरदोस नाडियाडवाला यांनी यांच्या चित्रपट रफ्तारच्या शुभकाळासाठी मुंबईच्या ओबेरॉय टाउनमध्ये एक छान पार्टी आयोजित केली होती. ह्या पार्टीमध्ये मुंबईचे प्रतिष्ठित नागरिक आणि बॉलिवूडचे मोठे सेलिब्रिटीसुद्धा होते. ह्या पार्टीमध्ये संजय दत्त, जुही चावला आणि अक्षय कुमारसुद्धा होते. ह्या पार्टीमध्ये बाळासाहेब ठाकरेसुद्धा आले होते आणि शाहरुख खानला सुद्धा ह्या पार्टीचे आमंत्रण होते. म्हटलं जाते की बॉलिवूडमध्ये पहिल्यांदा एवढी भव्य पार्टी भरली होती. ओबेरॉय टाउनमध्ये सिक्युरिटी खूप टाईट होती, कारण इथे बॉलिवूडचे आणि पॉलिटिकल खूप मोठे मोठे सेलिब्रिटी आले होते. शाहरुख खानला पार्टीच्या अंदर जाताना सिक्युरिटी गार्डला त्यांच्याकडे एक गन दिसली. चेक केल्यानंतर कळालं का शाहरुख खानकडे एक लोडेड गन आहे. त्यानंतर शाहरुख खाननी सांगितले की त्यांनी हे गन त्यांच्या सेफ्टीसाठी ठेवली आहे, कारण त्यावेळेस शाहरुख खानला खूप धमक्या मिळायच्या. तिथूनच वाद सुरू झाला, कारण गार्डनी त्यांना हे बंदूक अंदर नेण्यास नकार दिला आणि सोबतच त्या गनचे आणि बंदुकीचे लायसन्ससुद्धा दाखवायला सांगितले. तसं म्हटल्यानंतर शाहरुख खानचा दिमाग खराब झाला आणि त्यांनी फिरोज नाडियाडवालाला फोन करून शिवीगाळ करणं सुरू केले आणि शाहरुखने रागातामात असे सुद्धा म्हटले की नाडियाडवाला एका वेटरला आणि क्रिमिनलला घेऊन पिक्चर बनवत आहे. वेटर म्हणजेच अक्षय कुमार आणि क्रिमिनल म्हणजे संजय दत्त. त्यानंतर नाडियाडवाल्याने संपूर्ण घटनेची कल्पना बाळासाहेब ठाकरे यांना दिली. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी नाडियाडवाल्याच्या फोनहून शाहरुख खानला फोन केला आणि म्हणाले की तू जे काही वस्तू आणल्या आहे ते गार्डकडे जमा कर आणि लवकरात लवकर त्या गनचे लायसन्ससुद्धा दाखव, नाहीतर मी स्वतः बघते की शाहरुख खानचे चित्रपट सिनेमा घरात कसे काय रिलीज होते. तर एवढं ऐकल्यानंतर शाहरुख खान सुन्न झाले. सिक्युरिटी गार्डकडे बंदूक दिली आणि लवकरच त्या बंदुकीचे लायसन्ससुद्धा दाखवले आणि पार्टीच्या अंदर गेल्यानंतर शाहरुख खान चुपचाप एका कोनट्यात बसून राहिले. वेगळं काही मराठीत ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनल बॉली मराठीला.